दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबई येथे महाराष्ट्रातील शिक्षक सैनेच्या संपूर्ण पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे अधिवेशन ठेवले असून त्या अधिवेशनाच्या निमित्ताने सगळ्या शिक्षकांचा व शिक्षक कर्मचारी शिक्षक सैनेचे सभासद आहेत या सगळ्यांचा आढावा घेण्यासाठी संपूर्ण मराठवाड्याची बैठक आज नांदेड येथील शासकीय विश्रामगृह येथे ठेवण्यात आली होती या बैठकीसाठी मराठवाड्यात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मुंबईला महाराष्ट्रातील शिक्षक सेनेच्या सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं अधिवेशन आम्ही ठेवलेलं आहे थे। त्या अधिवेशनाच्या निमित्ताने या ठिकाणी सगळ्या शिक्षकांचा किंवा शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी जे शिक्षक सेनेचे सभासद आहेत या सगळ्यांचा आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी बैठक आम्ही संपूर्ण मराठवाड्याची ठेवली होती त्याकरता मराठवाड्यातील सर्व आठही जिल्ह्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते दोन प्रकारचे उद्देश आमच्या याच्यामध्ये होते की आढावा घ्यायचा किती लोक येऊ शकतील म्हणजे त्यांची व्यवस्था मुंबईमध्ये चांगल्या पद्धतीने करता यावी या दृष्टीने आढावा घ्यावायचा होता आणि त्यानंतर परत काही आम्ही त्यांना पावत्या वगैरे दिलेल्या आहेत त्या पावत्यांच्या बाबतीतला हिशोब वगैरे अशी माहिती त्यांच्याकडून घ्यायची होती दुसरं असं की अनेक प्रश्न हे जिल्हा स्तरावर विभागीय स्तरावर किंवा राज्यस्तरावर हे प्रलंबित शिक्षकांचे असतात त्या प्रश्नांच्या संदर्भात सुद्धा माहिती घेणं त्यांना मार्गदर्शन करणं आणि ज्याचं सोल्युशन तात्काळ देता येतं अशा प्रकारच्या प्रश्न ते मार्गी लावणं अशा प्रकारच्या दुहेरी हेतूने ही आढावा बैठक आम्ही इथे घेतलेली आहे अडचणी जर समजा आमचं आघाडी शासन आलं असतं तर त्या अडचणी आम्ही चुटकीसरशी सोडू शकलो असतो तशा प्रकारचं कमिटमेंटच आमचं होतं पण दुर्दैवाने आघाडीचं शासन नाही होऊ शकलं त्याच्यामुळे आता हे प्रश्न ते रेंगाळत राहतील पण तरीही तिथे सभागृह आहे त्यामध्ये विधान परिषद आहे त्या विधान परिषदेमध्ये या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात आवाज उठवला जाईल आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्या सभागृहाचीच फक्त आम्हाला मदत घेता येईल मराठवाड्याचा आमदार हा आमच्या संघटनेचा नाही पण त्याच्याकडे आता मला माहिती नाही आहे की त्यांच्याकडे कशा पद्धतीने त्या समस्या मांडल्या जातात ते सोड काय प्रत्येक आमदाराचं हे कर्तव्यच असतं की आपल्या भागातील लोकांच्या समस्या जाणून घेणं आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करणं ते त्यांच्या परीने नक्की प्रयत्न करत असतील